आयोगाचा अहवाल दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आमची पूर्वीपासून तीच मागणी होती, त्यामुळे या निर्णयाचं स्वागत आहे. सामाजिक, शैक्षणिक व सामाजिक मागासवर्ग अंतर्गत हे आरक्षण दिलं जाईल असं मला वाटते. मनोज जंरागे पाटलांनी आपलं आरक्षण थांबवावं असं माझं मत नाही, मात्र त्यांनी आमरण उपोषण करू नये कारण समाजाला त्यांची गरज आहे, असं मत बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केलं.
राज्य मागासवर्गीय आयोगाने आज आपला अहवाल या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुपूर्द केला आणि तो सुपूर्द करताना माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रेसला संबोधित करताना जे वारंवार सांगितलं की या अहवालानुसार हा अहवाल आता राज्य मंत्रिमंडळापुढे जाईल, त्याच्यानंतर 20 आणि 21 तारखेला विशेष अधिवेशनामध्ये त्याच्यावरती चर्चा होऊन मराठा समाजाला आरक्षण सरकार देण्याचा प्रयत्न करेल. परंतु परंतु शब्द त्यांनी तीनदा वापरला आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत आणि ते देऊ अशा प्रकारचं प्रेसला त्यांनी सांगितलं. आणि म्हणून ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावण्याची जी भूमिका राज्य सरकारने घेतली आहे, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे, त्याबद्दल आज तरी मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.